कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
Shrivardhan येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेचा भव्य मोर्चा, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तीव्र लढ्याची ग्वाही. आज श्रीवर्धन येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या प्रलंबित सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा मोठ्या उत्साहात पार पडला. या मोर्चात शिवसेना जिल्हाप्रमुख नंदू शिर्के, शिवसेना जिल्हा संघटक डॉक्टर स्वीटी निवासी, शहर प्रमुख अविनाश कोलंबेकर, उपतालुका प्रमुख जुनेद दुस्ते यांसह अनेक मान्यवर कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चा दरम्यान जिल्हाप्रमुख नंदू शिर्के यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर करताना सांगितले की राज्यातील शेतकरी आज गंभीर संकटात सापडला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणे ही काळाची गरज आहे. जर शासनाने तातडीने याबाबत निर्णय घेतला नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत शासनाच्या निष्क्रिय भूमिकेचा तीव्र निषेध व्यक्त केला. शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि त्यांचा कर्जभार कमी व्हावा या मागणीसाठी लवकरच जिल्हास्तरावरही आंदोलन उभारले जाईल, अशी माहिती जिल्हा संघटक डॉक्टर स्वीटी निवासी यांनी दिली. मोर्चा शांततेत पार पडला असून प्रशासनाकडून निवेदन स्वीकारण्यात आले आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी मकसूद नजीर.
आज तुम्ही एक निवेदन दिलात, एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की ह्या निवेदनाच्या माध्यमातून एका महिलेला काय फायदा होणार आहे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे पाऊस पडतोय, खूप जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे, त्याच्या त्यामुळे सरकारने स्वतः ओला दुष्काळ जाहीर केलेला आहे. तर त्या ओल्या दुष्काळामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकरी हा आपल्या जगाचा पोशिंदा आहे. आपल्याला आजच्या या डिजिटलच्या युगात सगळ्या गोष्टी डाउनलोड करता येतात, पण भाकरी ही डाउनलोड करता येत नाही आहे. आज गेल्या काही महिन्यांपासून जी लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे, त्यामुळे प्रत्येक महिलेला जे पंधराशे रुपये भेटत आहेत, तर त्या पंधराशे रुपयामध्ये तर काही घर चालत नाही आहे. तर अख्ख्या वर्षभराचं जे धान्य आहे, जे आपल्याला शेतातून भेटते, ते जर शेतच पाण्याखाली गेलं तर आम्ही खायचं काय आणि आमच्या कुटुंबाने काय खायचं, वर्षभर कशावर उदरनिर्वाह करायचा. त्यामुळे जी काही पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्या पिकांच्या नुकसानाबाबत आणि त्या संदर्भात सरकारने आम्हाला मदत करावी. प्रत्येक शेतकऱ्याला कर्जमाफी तर करावीच आणि जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाईसुद्धा जा द्यावी. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे प्रत्येक उपविभागीय अधिकाऱ्यांना ठिकठिकाणी जाऊन आम्ही निवेदन देत आहोत.